छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र म्हणजे असं चरित्र आहे की सगळं आणि सगळं या स्वामी काचवर अवलंबून आहे. सगळं प्रत्येकानं शिवचरित्रातला प्रत्येक शब्द ना शब्द ह्या स्वामी काचशी निगडीत आहे. अफजल खानाचा वध झाला, अफजल खान मारला गेला आणि बादशहाने सिद्धी जोहराला पाठवलं. सिद्धी जोहर, शिवाजी महाराज कुठे आहेत? तर पन्हाळ्यामध्ये आहेत. सिद्धी जोहराने काय केलं? युद्ध खेळायचं नाही, पन्हाळ्याला वेढा टाकायचा आहे, पन्हाळगड वेढून टाकलाय, फक्त एकच काम करायचं, युद्ध खेळायचं नाही, काही नाही, वेढा घालून ठेवायचा. बाहेरचं माणूस आत जाता कामा नाही, आतलं बाहेर येता कामा नाही, युद्धच खेळायचं नाही. पावसाळा सुरू झाला, शिवरायांना वाटलं आता एक महिन्यानी उघडीन वेढा, 2 महिन्यांनी उघडीन, जाता येईल. पण 5 महिने झाले तरी वेढा काही उघडत नाही. काय केलं पाहिजे? सगळा दानाफाटा संपत आला. करायचं काय? काय करायचं परिस्थिती? तेवढ्यात एके दिवशी एक माणूस आला, महादेव नावाचा. वर आला तो कोणी माणूस साधूच्या रूपामध्ये आला, तयार खात्याचा अधिकारी होता. एका आड रस्त्याने आला. काहीतरी मनामध्ये ठरविलं गेलं, अरे काय करायचं, काहीतरी केलं पाहिजे आता महाराज, काहीतरी केलं पाहिजे आणि तुम्ही वाचलं पाहिजे. मग कसं वाचणार? इतकी फौज आहे, फक्त 600 सुद्धा मावळे नाहीत, 600ला काही कमी मावळे तर एवढ्या कमी मावळ्यातून कसं काय होणार आहे? आपल्याला तर जायचंय. इतकी 15-20 हजारापेक्षा जास्त फौज आहे, मुंगीला जाता येणार नाही अशी, आणि फक्त ही एक आडरानाची वाट आहे, काय करायचं? ठरला मग बेत. त्याच सांगण्यामध्ये शिवरायांचा एक स्वतःचा वैयक्तिक सेवक शिवा न्हावी काशीद, अगदी डिट्टो शिवाजी महाराजच, दाढी तशीच राहायला तसाच, सगळं तसाच, शिवाजी महाराजासारखा धट्टा कट्टा तसेच सगळं, दाढी सुद्धा शिवरायांसारखी राखायचा. सगळं झालं, ठरलं आणि त्याला करायचं ठरलं. शिवाजी योजना सगळी सांगण्यात आली. अरे शिवा, अरे शिवा, तुला व्हावं लागेल रे. सगळ्यांनी सांगितली योजना समजून, शिवा होशील का रे? शिवा म्हणला, अरे माझ्या राजासाठी मी मरायला नाही कशालाही तयार आहे, कितीतरी वेळेस मी होणार आहे. शिवाजी महाराज त्याच्या समोर आले. अरे शिवा, तुला जाणीव येणार आहे, काय होणार आहे तुझं पुढं, तुझं काय होणार आहे जाणीव येणार आहे, तू राहणार नाहीस कदाचित, माहित आहे ना तुला काय होणार आहे. महाराज तुम्ही निश्चिंत राहा, मी मरायला सुद्धा तयार आहे महाराज या स्वराज्यासाठी. अरे लाख मेले तरी चालतील, परंतु लाखाला प्रेरणा देणारा शिवराय जगला पाहिजे, लाखाला देणारा शिवराय जगला पाहिजे.
एका पायावर तो तयार झाला, तयार झाला, पूर्ण शिवरायांसारखा सगळे कपडे घालून तयार झाला. सगळ्या दोन पालख्या करण्यात आल्या. एका छत्रपती शिवाजी महाराज बसलेले, एकामध्ये शिवा न्हावी काशीद बसलेला आहे. शिवरायांनी जाताना सांगितलं, शिवाय समोर ये रे माझ्या. समोरासमोर ज्यावेळेस उभा राहिले, शिवरायांच्या डोळ्यातून टचकन पाणी आला. रे, मी मला आरशात बघतोय का काय रे? मी मला आरशात बघतोय. शिवरायांनी त्याला कडकडून मिठी मारली, रे पुन्हा आपली भेट होईल नाही होईल. आणि शिवराय एका पालखीत बसले, हाडरानाने निघून गेले. मोजके 600 मावळे सोबत आहेत, 10-12 भोयांच्या सोबतीनं खोटा बनलेला शिवाजी जो शिवा न्हावी काशीद एका पालखीत बसलाय आणि पुढे चाललाय. अगोदरच शिवरायांनी पत्र लिहून कळवलं होतं, मी तुम्हाला शरण येतोय. सगळे त्या सिद्धी जोहरची सेना एकदम आरामशीर झाली होती. सगळे असे एकदम निवांत झाले होते. दारू, गाणे, खा प्या आणि वैतागलेले 5 महिने सगळे निवांत झाले. जशी ती पालखी खाली आली, पालखी खाली आल्यानंतर त्या सिद्धी जोहरच्या सैनिकांनी त्यांना धरलं आणि त्याला त्याच्या राहुटीमध्ये नेण्यात आलं. सिद्धी जोहर एकदम खुश होता. सिद्धी जोहराने भेट वगैरे घेतली, सगळं झालं. आणि तेवढ्यात अफजल खानाचा मुलगा फाजल खान पळत आला. त्याने निरखून बघितलं, हुजूर हुजूर, गडबड हो गई हुजूर. आता तर याची इंडिकेटर लागले, काय झालं? क्या हुआ बेवकूफ, क्या हुआ? हुजूर, ये शिवाजी नहीं है, असली शिवाजी नहीं है हुजूर. क्या बक रहा है तू? हाँ हुजूर, ये शिवाजी नहीं है. अरे क्या बक रहा है, ये शिवाजी है. तलवार घेऊन मला, कोण आहे रे तू? आणि शिवाजी, शिवाजी हो. कोण आहे सांग. अरे शिवाजी ना. त्याने पुन्हा विचारलं, फाजल क्या बात कर रहा है, ये शिवाजी बोलता है, तू शिवाजी नहीं बोलता है, क्या बात है ये? हुजूर मैं झूठ नहीं बोलूंगा हुजूर, मी खोटं बोलत नाही. एक खून सांगतो हुजूर, पुरावा सांगतो हुजूर. माझ्या अब्बाजानला मारलं ना या शिवाजीना, अब्बाजानला मारलं ना शिवाजीनी, त्यावेळेस कृष्णाजी भास्कर कुलकर्णी हमारे अब्बाजान के वकील थे हुजूर. वो वकील साहब ने एक तलवार मारी थी शिवाजी के माथे पे, उसकी बड़ी खून थी. वो नहीं है हुजूर, देखो नहीं है. त्याने पाहिलं, अरे खरंच कोण आहे रे तू, कोण आहे बता? शिवाजी, शिवाजी, पूरा नाम बता. अरे शिवाजी न्हावी काशीद आहे माझं नाव. अरे शिवाजी राजा किधर है फिर? अरे येड्या गबाळ्या, शिवाजी वार रे वार, तुझ्या बापाला सुद्धा गटणार नाही. वार कुणाच्या हातात येतं का रे? ते गेलं.
पण काय झालं माझ्या शिवा न्हावी काशीदच? तलवार काढली गेली आणि एका तलवारीच्या ठोक्यावर माझ्या शिवा न्हावी काशीदच्या दोन तुकडे झाले. कशासाठी? अरे मेलो तरी चालेल, मेलो तरी चालेल, पण माझ्या स्वामीचं काम झालं पाहिजे, माझ्या स्वामीचं काम झालं पाहिजे, हीच एक भावना होती आणि म्हणून हे स्वराज्य उभं राहिलं. स्वामी काज, ह्यालाच स्वामी काज म्हणतात. विठ्ठला विठ्ठल. अनेक प्रसंग आहेत, अनेक बाजी प्रभूंचा प्रसंग आहे, मुरार बाजींचा प्रसंग आहे. तानाजीचा सगळ्यांनी बघितला असेल तरुणाईने. तानाजी मालुसरेंचा प्रसंग आहे, अनेक शिवचरित्रातला प्रत्येक प्रतापराव गुजरांचा प्रसंग आहे. अरे माझ्या शिवरायांचं आता शिवजयंती आहे, मोठ्या उत्सवात साजरा करा मित्रांनो, तरुण मित्रांनो, वाचून साजरी करा, नाचून करू नका. शाळेत साहित्य वाटा, काही नाही झाला ना रुपये नका गोळा करू, पण प्रत्येकानं शिवचरित्र निश्चित पद्धतीने वाचा, तीच खरी शिवजयंती असेल. नाचण्याचे खूप झालं आणि त्याच्यात काही अर्थ राहिला नाही. आज मी म्हणतो ना, शिवरायांचा फोटोही घेऊ नका एखाद्या वेळेस, पण शिवचरित्र घेऊन वाचल्याशिवाय राहू नका. तीच खरी शिवजयंती असेल आणि तेच खरं अभिवादन त्यांना असेल. बस हे आपल्याला काम करायचंय. इतकं सुंदर सुंदर चरित्र आहे माझ्या राजाचं. अरे बाळासाहेब ठाकरेंचे वडील प्रबोधनकार ठाकरे म्हणतात, अरे माझ्या शिवरायांचं एक नाव जरी घेतलं 33 कोटी देवांची फलटण सुद्धा बाद होते. इतकं प्रचंड नाव आहे माझ्या राजाचं, इतकं प्रचंड नाव आहे. हे आपण कुठंतरी समजून घेतलं पाहिजे आणि त्या दिशेने आपण चाललं पाहिजे, त्यांच्या वाटेवरून चाललं पाहिजे. हेच आपल्या स्वामीचं काम आहे सर्व तरुणांनो, हेच आपल्या स्वामीचं काम आहे. शिवरायांनी जे जे केलं ते आपल्याला करायचंय. आज लढायचं नाही, पेनासोबत लढायचंय, हे शिवरायांचं काम आहे.